अकोल्यात जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी वार्षिक योजनेचा आढावा घेत प्रलंबित प्रशासकीय व तांत्रिक मान्यतांची कार्यवाही तत्काळ पूर्ण करण्याचे निर्देश दिले. विकास कामांना गती देत निधी परत जाऊ नये यावर त्यांनी विशेष भर दिला आहे. अकोला जिल्ह्यातील वार्षिक विकास योजनेचा सविस्तर आढावा आज जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात घेतला. या बैठकीत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम, जिल्हा नियोजन अधिकारी राजेश सोनसाखर आणि विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीदरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट निर्देश दिले की जिल्ह्यातील सर्व प्रलंबित प्रशासकीय आणि तांत्रिक मान्यतांची कार्यवाही तातडीने पूर्ण करावी. सुमारे एकशे अडुसष्ट कोटी रुपयांच्या प्रशासकीय मान्यतेची प्रक्रिया पूर्ण झाली असली तरी काही विभागांकडील कामे अद्याप पूर्ण असल्याचे त्यांनी निदर्शनास आणून दिले. त्यामुळे विकास कामांना गती मिळण्यासाठी सर्व यंत्रणांनी वेळेत कार्यवाही करून निधीचा प्रभावी वापर करावा अशी सूचना त्यांनी केली. आर्थिक वर्ष संपत असताना कामे रखडणे किंवा निधी परत जाणे टाळण्यासाठी अधिकारी सतर्क राहावेत असा इशारा जिल्हाधिकाऱ्यांनी दिला. बैठकीत ग्रामीण रस्ते, शिक्षण, पशुसंवर्धन, आरोग्य, सामाजिक न्याय आणि नगर विकासाशी संबंधित योजनांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. श्री राजेश सोनसाखर यांनी सादरीकरणाद्वारे विविध कामांची माहिती दिली. जिल्हाधिकाऱ्यांनी नाविन्यपूर्ण योजनांचे प्रस्ताव सादर करण्याचंही आवाहन केलं आहे.